भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथामधील सातवा खंड यामध्ये जो काही पहिला भाग आहे त्या भागामध्ये भगवान बुद्धाचं आणि त्यांच्यासोबत जे काही भगवान बुद्धाची आई आहे, पत्नी आहे, मुलगा आहे यांची शेवटची भेट घेतलेली आपण बघितलेलं आहे. त्यानंतर आज आपण दुसरा भाग या ठिकाणी बघणार आहोत. या दुसऱ्या भागामध्ये भगवान बुद्धाचा वैशाली या ठिकाणचा घेतलेला निरोप हे आपल्याला बघणार आहोत. तर त्या ठिकाणी भगवान बुद्ध वैशालीला शेवटचा प्रणाम करतात. आपल्या अंतिम प्रवासात निघण्यापूर्वी भगवान बुद्ध राजगृही गंधकुट्ट पर्वतावर राहत होते. तिथे काही काळ वास्तव्य केल्यानंतर ते म्हणाले, आनंद, चल आपण आंबलठिकेला जाऊया. या ठिकाणी जे काही राजगृहामध्ये भगवान बुद्ध राहायला होते गंधकुट नावाच्या पर्वतावर, तर त्या ठिकाणी राहायला होते. त्यावेळेस एक दिवस भगवान बुद्ध जे आपले आवडते शिष्य आनंदा यांना म्हणतात की आनंदा, आपण आता इथून प्रयाण करूया, आपण इथून जे काही आंबलटिकेचं नावाचं जे काही ठिकाण आहे त्या ठिकाणी आपण जाऊया, असं ते आनंदाला म्हणतात. आणि त्यानंतर आनंद म्हणते की जशी आपली आज्ञा. आनंद समंती दर्शक स्वरात म्हणाला. महाभिक्खू संघ सोबत घेऊन ते आंबलठिकेला निघाले. त्यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांच्यासोबत आनंद आणि बरेचसे महाभिक्खू होते. तर हे महाभिक्खू सर्वजण हे आंबलठेकीला जायला जाण्यासाठी निघाले. काही काळ आंबलठेकीला वास्तव्य करून ते नालंदाला गेले. त्यानंतर आंबलठेकीला ज्या गेल्याच्या नंतर काही दिवस तिथे राहिले आणि तिथून परत पर्यायन केलं आणि इथून नालंदाला गेले. नालंदाहून ते मगध देशाची राजधानी असलेल्या पाटलीग्रामास गेले. <clears throat> पाटलीग्रामाहून कोटीग्रामला आणि कोटीग्रामहून नदिका येथे ते गेले. म्हणजे त्यानंतर जेव्हा भगवान बुद्धाचं आता वय झालेलं होतं, भगवान बुद्ध थकले होते, शरीर साथ देत नव्हतं, तेव्हा भगवान बुद्धांनी कुठंतरी आता जायचं म्हणून ठरवलं आणि असे करत काही काही दिवस एक दिवस पुढं जायचे, तिथं काहीतरी धम्मप्रवचन द्यायचे.
तिथं मुक्काम करायचे, दुसऱ्या दिवशी तिथून परत पुढे निघायचे. तर अशा प्रकारे छोटे छोटे एक दोन एक दोन किंवा दोन चार दोन चार दिवस मुक्काम करून भगवान बुद्ध पुढे चालत गेले. या प्रत्येक स्थानी ते काही दिवस थांबले आणि भिक्खू संघासाठी किंवा उपासकासाठी त्यांनी तिथे प्रवचने केली. नदीक येऊन ते वैशालीस गेले. वैशाली हे महावीराचे जन्मस्थान होते आणि म्हणूनच जैन धर्माचा तो एक दुर्गही होता. आता या ठिकाणी नंतर भगवान बुद्ध हे वैशालीला गेले आणि असं सांगतात की जे काही वैशाली हे शहर आहे तर हे शहर म्हणजे जे काही जैन धर्माचे संस्थापक महावीर आहेत तर त्यांचं ते जन्मगाव आहे असं म्हणतात. तरी पण लवकरच तिथल्या नागरिकांना आपल्या धर्माकडे वळवण्यात युद्ध यशस्वी झाले. म्हणजे त्या ठिकाणी जे काही महावीराचं जन्म झालेलं गाव होतं ते वैशाली, त्यामुळं त्या महावीराला खूप काही लोक समजा भजेसे होते किंवा त्यांना मानणारे होते. आणि तरी सुद्धा जे काही भगवान बुद्धाचा जो काही धम्म होता तर हा धम्म हा सहज सोपा आणि समजणारा होता, त्यामुळे तिथल्या लोकांना लवकर समजला आणि जे काही लोक त्या महावीराला मानत होते तर ते लोक लवकरात लवकर भगवान बुद्धाकडे वळले. असे सांगतात की आवर्षणामुळे वैशाली असा दुष्काळ पडला की त्यामुळे अनेक लोक मृत्युमुखी पडले होते. त्या काळी जे काही वैशाली आहे तर या वैशालीमध्ये कितीतरी दिवसापासून त्याचा त्या ठिकाणी सुका दुष्काळ पडला होता, म्हणजे पाऊसच पडला नव्हता त्या ठिकाणी. आणि पाऊस न पडल्यामुळं दोन तीन वर्षापासून ते पिकही आले नव्हते आणि त्याच्यानंतर पूर्ण जमीन अशा होत्या की पूर्ण उलून भेगा झाल्या होत्या त्या जमिनीच्या, म्हणजे एवढा मोठा दुष्काळ त्या ठिकाणी तयार झालेला होता. आणि अशामध्ये भगवान त्या वैशालीमध्ये राहायला गेले होते. वैशालीच्या जनतेने सभा बोलावून ह्याबद्दल तक्रार केली आणि जे काही भगवान बुद्ध वैशालीला गेले तर भगवान बुद्ध वैशालीला गेले आणि भगवान सोबत भगवान बुद्धासोबत आनंद आहेत आणि बरेचसे काही भिक्खू आहेत. त्यामुळं हे भी आता आपल्या एरियामध्ये पहिलंच दुष्काळ पडलेला आहे आणि दुष्काळ पडलेला असल्या कारणानं त्या ठिकाणी पहिलेच कोणाला खायची बरोबर परिस्थिती नव्हती, खायसाठी त्यांच्याकडे अन्न सुद्धा नव्हतं. आणि अशा वातावरणामध्ये भगवान बुद्ध आपले शिष्य घेऊन त्या ठिकाणी गेले होते. आणि त्यानंतर जे काही तिथल्या काही लोकांचं म्हणणं असं झालं की आपल्या इथं जे काही आता भगवान बुद्ध आलेले आहेत तर अगोदरच आपल्या इथं दुष्काळ पडलेला आहे, आपलीच खायची सोय नाही आणि आता हे सुद्धा काही आपल्या इथं भगवान बुद्ध आलेले आहेत, त्यांचे भिक्खूगण आलेले आहेत, तर यांच्यामुळं त्या वैशालीच्या लोकांमध्ये मतभेद निर्माण झाले की आपण भगवान बुद्धाला भोजनासाठी बोलवायचं का नाही बोलवायचं, अशा प्रकारचं त्या ठिकाणी वादविवाद निर्माण झाला. पुष्कळ वादविवाद होऊन अखेर सर्वांनी भगवान बुद्धाला नगरास येण्याचे निमंत्रण देण्याचा निर्णय घेतला. आणि नंतर ते वादविवाद होऊन त्याच्यामधून जे काही सर्वांनी संगनमताने भगवान बुद्धाला जेवणाचं निमंत्रण देण्याचं त्या ठिकाणी निर्णय घेतला गेला. त्यानंतर बिंबिसार राजाचा मित्र व वैशालीचा एक लिच्छवी पुरोहित पुत्र महाली ह्याला निमंत्रण करण्यासाठी पाठविण्यात आले. आणि त्यानंतर जे काही बिंबिसार राजाचा जे काही मित्र होता आणि वैशाली काही लिच्छवी होता ते पुरोहित, तर हे पुरोहित आणि त्याचे जे काही त्याचा मुलगा महाली, तर याला निमंत्रण देण्यासाठी भगवान बुद्धाकडे पाठवले. भगवान बुद्धाने निमंत्रणाचा स्वीकार केला व पाचशे भिक्खूसह ते निघाले. वजियाच्या प्रदेशात त्यांनी प्रवेश केला न केला तोच विजेच्या गडगडासह वादळ होऊन मुसळधार वर्षाव झाला व दुष्काळाची समाप्ती झाली. आणि जे काही हे वैशालीचा एरिया होता त्या वैशालीच्या एरियामध्ये भगवान बुद्धाला भोजनासाठी सांगायचं म्हणून जे काही बिंबिसार आहे त्या बिंबिसारनं आपल्या याचा जे काही पुरोहित होता तर त्या पुरोहितच्या मुलाला सांगितलं होतं की तू भगवान बुद्धाला जाऊन निरोप दे. आणि नंतर तो मुलगा भगवान बुद्धाला निरोप देण्यासाठी गेला आणि भगवान बुद्धाला सांगितलं की आमच्या वैशालीमध्ये तुम्हाला भोजनाचं आमंत्रण आहे. आणि नंतर भगवान बुद्धाने त्याला होकार दिला आणि होकार दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी जसे भगवान बुद्ध आपल्या ठिकाणाहून वैशालीला जाण्यासाठी निघाले तर जसं त्या वैशालीच्या सीमेच्या आतमध्ये भगवान बुद्ध गेले तर गेल्याच्या नंतर अचानक तिथं जे काही खूप मोठा म्हणजे वादळ निर्माण झालं, खूप मोठे आभाळ आलं आणि खूप मोठं आभाळ येऊन खूप मोठा तिथे पाऊस पडला. जे बरेच वर्षाच्या नंतर पाऊस पडला होता तर तिथं पाऊस पडला. आता हे पाऊस भगवंताची काही कृपा असेल किंवा योगायोग असेल, काहीही असेल, परंतु भगवान बुद्ध त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी खूप मोठा पाऊस झाला. आणि त्यामुळं तिथली जी जनता जे काही दुष्काळामुळे परेशान झाली होती, मग आता तिथं पाऊस पडला आणि पाऊस पडल्यामुळं सगळी जनता हर्ष उल्हासित झाली, आनंदित झाली. वैशालीच्या जनतेने भगवान बुद्धाचे जे अपूर्व स्वागत केले त्यांचे कारण मुख्यतः हेच होय. आणि त्याच्यामुळं जे काही भगवान बुद्ध तिथे गेल्याच्या नंतर जे काही भगवान बुद्धाला बोलवण्यासाठी जे काही विरोध सुद्धा करत होते तर असे सुद्धा लोक आणि सगळेच वैशालीचे लोक भगवान बुद्ध आपल्या एरियात आले आणि त्याचा पाऊस पडला याच्यामध्ये आनंदी होऊन भगवान बुद्धाचं चांगल्या प्रकारे स्वागत प्रत्येक जणांनी त्या ठिकाणी केलं. भगवान बुद्धांनी त्यांचे हृदय जिंकल्यामुळे वैशालीच्या जनतेने सहज उत्साहाने त्यांना प्रतिसाद दिला. नंतर वर्षावासाचा समय आला. भगवान बुद्ध वर्षावासासाठी वेळुवनात गेले आणि भिक्खूंना वैशालीतच वर्षावास करण्यास सांगितले. आणि त्यानंतर त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर जेव्हा पाऊस पडलं तर पाऊस पडल्याच्या नंतर हे पाऊस म्हणजे उन्हाळा संपत आत आणि पावसाळा सुरू होण्याचं जे काही हे असते वेळ असते तर त्या वेळेचे हे अवकाळी पाऊस होता आणि ते पाऊस पडला. मग त्यानंतर त्या ठिकाणी भगवान बुद्धानं भोजन वगैरे केलं आणि तिथं काही दिवस राहिले. आणि काही दिवस राहिल्याच्या नंतर जे काही आता आपण जे काही वर्षावास म्हणतो, ज्या वर्षावासाच्या निमित्तानंच आपण हे ग्रंथ वाचन चालू केलेलं आहे.
तर अशा प्रकारचं त्यावेळेस सुद्धा भगवान बुद्धाने चालू चालू केलं होतं अगोदर वर्षावास करत राहा म्हणून सगळ्या भिक्खूला सांगितलेलं होतं. म्हणून त्या ठिकाणी वर्षावास चालू होण्याचा टाइम आला होता आणि वर्षावास चालू होणार होता. मग वर्षावास चालू होणार होता म्हणून भगवान बुद्धानं काय केलं की भगवान बुद्ध हे वर्षावासासाठी एका वेळुवनामध्ये गेले आणि त्यांच्यासोबत जे बी काही भिक्खू होते तर त्या भिक्खूला तुम्ही या वैशालीमध्येच वैशाली या गावामध्येच राहा असं त्यांना सांगितलं. आणि त्यानंतर ते सर्व भिक्खू त्या वैशालीमध्ये राहिले आणि भगवान बुद्ध वेळुवनाकडे गेले. वर्षावासानंतर भगवान बुद्ध पुन्हा वैशालीला आले, कारण वैशालीचा निरोप घेऊन पुढील प्रवासात जाण्याची त्यांनी योजली होती. आता जे काही वर्षावास आहे तर या वर्षावासामध्ये भिक्खू असतील किंवा बुद्ध असतील हे वर्षावास संपेपर्यंत एकाच ठिकाणी राहायचा असं त्यांनी नियम बनवलेला होता. त्यामुळं वर्षावास संपेपर्यंत भगवान बुद्ध हे वेळुवनामध्ये राहिले आणि सर्व भिक्खू हे वैशालीमध्ये राहिले. आणि जसं वर्षावास संपला की लगेच त्या वैशालीमधून सुद्धा आपल्याला समोर जायचं आहे या हेतून भगवान बुद्ध वैशालीला जे काही ज्या ठिकाणी ते भिक्खू होते तर त्या ठिकाणी हे भगवान बुद्ध आले. एके दिवशी भगवान बुद्धांनी सकाळीच वस्त्रे परिधान केली आणि भिक्षापात्र घेऊन भिक्षेसाठी वैशालीत त्यांनी प्रवेश केला. भिक्षाटनानंतर त्यांनी भोजन केले. मग वैशालीकडे गजराजाप्रमाणे दृष्टिक्षेप टाकून त्यांनी आनंदास सांगितले, आनंदा, वैशालीची ही माझी अखेरची दृष्टीभेट आहे. आणि त्यानंतर वैशालीला गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी भगवान बुद्ध सकाळी लवकर उठतात, जे काही आपलं भिक्षापात्र आहे, चिवर आहे हातामध्ये घेतात आणि त्या वैशालीमध्ये भिक्षादान मागण्यासाठी जातात. आणि भिक्षादान मागण्या भिक्षेसाठी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी भिक्षा मागतात आणि त्यांच्यासोबत आनंद सुद्धा असतो. तर त्या ठिकाणी भिक्षा मागतात आणि भिक्षा मागल्याच्या नंतर त्या वैशालीतून जेव्हा परत यायचं त्यावेळेस ते आपल्या आवडत्या शिष्याला आनंदाला भगवान बुद्ध काय म्हणतात, म्हणजे त्या वैशालीकडे एखाद्या हत्तीसारखं टक लावून बघत होते आणि आनंदाला म्हणतात की हे जे वैशाली आहे तर या वैशालीचा आणि माझा हा शेवटचा म्हणजे शेवटची भेट आहे, त्यामुळं यानंतर मी या वैशालीमध्ये कधी कदाचित येऊ शकणार नाही. ही आमची या वैशाली तिने माझं शेवटचं आहे, त्यामुळं मी या वैशालीचे वैशालीला जी आहे ते शेवटचं बघतो आहे असं समजतो आहे, असं भगवान बुद्ध आनंदाला म्हणतात. असे म्हणून त्याने वैशाली जनांना निरोप घेतला आणि त्यानंतर असे म्हणल्याच्या नंतर जे काही वैशाली आहे तर या वैशालीचा भगवान बुद्धाने शेवटचा निरोप घेतला. त्या पुरातन नगराच्या उत्तर सीमेवर जेव्हा त्याने त्यांचा निरोप घेतला तेव्हा त्या लिच्छवी जनांना त्यांनी आपले भिक्षापात्र स्मृती म्हणून प्रदान केली. आणि जेव्हा भगवान बुद्ध त्या वैशालीमधून निरोप घेत असताना भगवान बुद्धाला वाट लावण्यासाठी त्यांच्या सीमेपर्यंत त्या वैशालीमधले बरेचसे लोक भगवान बुद्धाला वाट लावण्यासाठी आले. मग जिथपर्यंत जायचं तिथपर्यंत सर्व वैशालीचे लोक भगवान बुद्धाला वाट लावण्यासाठी आले. आणि जेव्हा आता सीमेच्या बाहेर जायचं म्हणलं, भगवान बुद्धाला एकट्याला जायचं नाही, जे लोक आहेत वैशालीचे वापस येणार होते, म्हणजे वैशालीचे लोक म्हणजे कोणते, लिच्छवी लोक, तर हे लोक जेव्हा वापस येणार होते तर त्यावेळेस भगवान बुद्धानं या लिच्छवीला, या सर्व वैशालीतल्या सर्व लोकांना एक आठवण म्हणून किंवा एक स्मृती म्हणून आपलं जे काही भिक्षापात्र होतं तर ते भिक्षापत्र त्यांना बक्षीस म्हणून दिलं आणि त्यांना म्हणजे त्यांना आठवण म्हणून दिलं. आणि हे भिक्षापत्र तुम्ही घेऊन जा, ही माझी शेवटची आठवण आहे असं समजा, असं भगवान बुद्ध त्या सर्व वैशालीच्या लिच्छवींना म्हणतात. आणि ही त्यांची वैशालीची अखेरची भेट होती. त्यानंतर पुनर्भेटीसाठी ते जगले नाही. म्हणजे हे अशा प्रकारे हे भगवान बुद्धाची आणि वैशालीला जाण्याची ही शेवटची भेट होती. त्यानंतर पावा येथे सुद्धा भगवान बुद्धानं वास्तव्य केलं होतं. भगवान बुद्ध वैशालीहून भंडग्रामास गेले. आता या वैशालीमधून जसे भगवान बुद्ध निघले तर निघल्याच्या नंतर ते सर्वात प्रथम कुठे गेले, भंडग्राम म्हणून जे काही गाव आहे, एक एरिया आहे, त्या एरियामध्ये गेले आणि भंडग्रामाहून हट्टीग्रामात व तिथून भोगनगरास ते गेले. म्हणजे ज्याप्रमाणे शेवटचं वैशालीला जसे भगवान बुद्ध आले होते त्याचप्रमाणे तिथून सुद्धा समोर निघल्याच्या नंतर एक दिवस कुठेतरी थांबायचं, त्याचं जेवणासाठी हे करायचं, आराम करायचा आणि काही ना काहीतरी आपला धम्म उपदेश द्यायचा. तिथून दुसऱ्या दिवशी समोर निघायचं किंवा कुठे एक दोन दिवस थांबायचं आणि समोर निघायचं. असं करत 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 एक एक गाव त्यानं मागं टाकत होते आणि पुढे चालत होते. त्यानंतर भोगनगरहून ते पावा येथे गेले आणि पावा येथे भगवान बुद्ध चुंद नामक लोहाराच्या आम्रवनात वास्तव्यासाठी गेले. आता शेवटी भगवान बुद्ध जे काही पावा नावाचं एक जे नगर आहे तर त्या नगरामध्ये गेले आणि त्या नगरामध्ये एक चुंद नावाचा जे काही एक लोहार होता, लोहार, चुंद नावाचा लोहार होता आणि त्या लोहाराचं एक आम्रवन म्हणजे आंब्याचे झाड, आंब्याचं वन होतं, तर त्या आंब्याच्या वनामध्ये भगवान बुद्ध वास्तव्यासाठी गेले. भगवान बुद्ध पावा येथे आले असून ते आपल्या अमरवनात उतरले आहेत असे चुंदाने ऐकले. आणि नंतर हा जो काही चुंदा लोहार आहे ते या लोहाराला लोहाराला असं लोहाराला असं समजलं की भगवान बुद्ध हे आपल्या अमरवनामध्ये राहण्यासाठी आलेले आहे. मग चंद्र अमरवनात गेला आणि भगवंताच्या समेत जाऊन बसला. भगवंतांनी त्याला धर्मोपदेश केला आणि त्यानंतर हा जो चुंद नावाचा जो काही लोहार आहे समजल्या समजल्या तो भगवान बुद्धाकडे गेला. भगवान बुद्धाकडे जाऊन भगवंताला वंदन केलं आणि वंदन केल्याच्या नंतर भगवंताच्या समोर जे काही आसन होते त्या आसनावर जाऊन बसला आणि बसल्याच्या नंतर भगवंतानी भगवान बुद्धांनी त्या चुंदला आपलं धर्मोपदेश त्या ठिकाणी केला.
यामुळे आनंदित होऊन चुंद भगवानाला म्हणाला, उद्या माझ्या घरी भिक्खू व सहवर्तमान भगवानाने येऊन भोजन करण्याची कृपा करावी. आणि भगवान बुद्धाचं प्रवचन ऐकल्याच्या नंतर हा जो काही चुंद लोहार होता तर या लोहाराने भगवंताला आणि भगवंतासोबत जे काही इतर शिष्य असतील तर त्या सर्व शिष्यांना उद्या आपण आमच्या इथं भोजनासाठी यावं असं निमंत्रण भगवान बुद्धाला दिलं. आणि भगवान बुद्धांनी मौनाने जणू संमती दर्शविली. भगवानांनी आपल्या आमंत्रणाचा स्वीकार केला हे जाणून चुंदाने प्रयाण केले. आणि भग त्यावेळेस चुंदाने जेव्हा भगवान बुद्धाला निमंत्रण दिलं तर भगवान बुद्धानं ते निमंत्रण स्वीकारलं आणि भगवान बुद्धानं हे निमंत्रण स्वीकारलं म्हणून हा चुंद लोहार जो आहे हा खूप आनंदी झाला आणि आनंद होऊन ते आपल्या घराकडे निघून गेला. दुसऱ्या दिवशी चुंदाने आपल्या घरी खीर वगैरे मिष्टांबरोबर सुकर महत्वाचीही सिद्धता केली. तयारी होताच त्याने भगवंताला कळवले, भगवान वेळ झाली, भोजन तयार आहे. आणि त्यानंतर हा चुन्न जो लोहार आहे हा घरी गेला. घरी जाऊन त्याने रात्रभर खीर किंवा जे काही मिष्टान्न पदार्थ असतील, गोड गोड पदार्थ जे काही असतील ते सर्व पंचपक्वान्न आपल्या जेवणासाठी बनवले. आणि जसं जेवण तयार झालं तसं भगवंताला निरोप सांगितला की भगवान आता जेवण तयार आहे, त्यामुळं आता भोजनासाठी तुम्ही येण्याची कृपा करावी. आणि त्यानंतर भगवंताने वस्त्रे परिधान केली आणि भिक्षापत्र घेऊन भिक्खूसह वर्तमानच्या ते चुंदराच्या घरी आले आणि त्याने सिद्ध केलेल्या भोजनाचे ग्रहण केले. आणि त्यानंतर भगवान बुद्ध त्या चुंदच्या इथं आले. जे काही आपले सर्व भिक्खू होते त्या भिक्खूला घेऊन चुंदच्या इथं आले आणि चुंदच्या इथे येऊन तिथं चांगलं जे काही मिष्टान्न अन्न वगैरे जे बनवले होतं ते त्यांचं जेवण केलं. पूर्ण जेवण झाल्याच्या नंतर भोजनानंतर भगवंताने चुंदास पुन्हा धर्मोपदेश केला आणि आसनावरून उठून ते निघाले. आणि त्यानंतर भोजन केल्याच्या नंतर जथं जथं भगवान बुद्ध जात गेले आणि जथं जथं जेवण करत गेले त्या प्रत्येक ठिकाणी भगवान बुद्ध त्या जेवणाच्या बदल्यामध्ये धर्म उपदेश देत गेले. म्हणजे भगवान बुद्धाने सांगितलंच होतं, या आता एक वेळेस बघितलं बघितलं होतं आपण की एका शेतकऱ्यानं भगवंताला विचारलं होतं, तुम्हाला आठवण असेल की शेतकऱ्यानं विचारलं की आम्ही शेती कसतो, नांगरतो, वखरतो, तिच्यामध्ये बी टाकतो आणि पीक घेतो, तर तुम्ही तुम्ही सुद्धा अशी शेती करता का? आणि भगवान बुद्धाने हे उत्तर दिलं होतं की मी सुद्धा शेती करतो, मी सुद्धा बी टाकतो. आणि अशाच प्रकारे ज्या ज्या ठिकाणी भगवान बुद्ध भोजनासाठी जात तर ज्या ठिकाणी भोजन केलं भोजनाच्या बदल्यामध्ये त्यांना धर्म उपदेश करत असत, धर्माचा जे काही उद्देश असेल ते सांगत असेल, धर्म समजून सांगत गेले. तर अशाप्रमाणे या चुंदाला सुद्धा भगवान बुद्धांनी धर्म उपदेश पुन्हा एकदा केला. आणि त्यानंतर ते आसनावरून उठून त्या त्यातून निघाले.
चुंदाने सिद्ध केलेले भोजन भगवंताला मानवले नाही, त्यामुळे त्यांना घोर आजार पडला आणि अतिसारामुळे त्यांना मरणप्राय वेदना होऊ लागल्या. आणि परंतु हा जे चुंदाच्या घरी जे जेवण केलं, तर आता एक तर बुद्धाचं जे वय जास्त झालेलं होतं, बुद्धाचं एक तर वय झालं आणि वय झाल्याच्या नंतर असं बी माणसाला सरासरी जेवण जिरत नाही आणि अशामध्ये चुंदाने जे काही गोड धोड जे काही जेवण केलं, अशामध्ये वाढणारे बी जरा जास्तच वाढतात. अशामध्ये काय झालं की जे काही भगवान बुद्धाला जे काही जेवण दिलं किंवा भगवान बुद्धानं जे काही जेवण केलं, तर ते जेवण भगवान बुद्धाला अजीर्ण झालं. जीर्ण म्हणजे जिरलं नाही. आता काही काही समजा आपण ते मालिकेमध्ये वगैरे इकडे तिकडे बघितलं समजा, ते वेगवेगळं काहीतरी सांगत राहतात समजा की कोण, तर अशा प्रमाणे त्याचं जे काही जेवण आहे ते त्याचं जेवण भगवान बुद्धाला जिरलं नाही आणि त्यामुळं भगवान बुद्धाला खूप त्रास होऊ लागला आणि भगवान बुद्धाला नंतर त्याची तब्येत बिघडली त्या ठिकाणी. पण भगवंताने स्मृती संप्रजन्याचा नियोग करून सर्व सहन केले आणि भगवान बुद्धाचे जे काही विचार होते किंवा भगवान बुद्धानं म्हणजे कोणच कधी कोणाला वाईट म्हणलं नाही आणि कधीच कोणत्या वस्तूला सुद्धा वाईट म्हणलं नाही. या अर्थानं भगवान बुद्धाची जी काही स्मृती असेल ही स्मृती मात्र ही कल्याणकारीच होते आणि याचा नियोग करून भगवान बुद्धानं हे सर्व काही सहन केलं. आणि आम्रवनामध्ये परतल्यानंतर मलशुद्धी झाल्यानंतर <clears throat> भगवान बुद्ध आनंदाला बोलले, चला आपण कुशीनाराला जाऊया. आणि मग सर्वजण पावाहून निघाले आणि त्यानंतर भगवान बुद्ध त्या ठिकाणून आपल्या आम्रवनामध्ये आले. आम्रवनामध्ये येऊन ते त्या ठिकाणी फ्रेश झाले आणि फ्रेश झाल्याच्या नंतर आनंदाला भगवान बुद्ध काय म्हणतात की आता आपण या पावामधून निघूया आणि पावामधून निघून आपण आता कुशीनाराला जाऊया असं आनंदाला म्हणतात. आणि त्यामुळं तेथून ते परत आम कुशी कुशीनाराला जाण्यासाठी निघाले. आता यानंतर कुशीनारा येथे आगमन. भगवान बुद्ध थोडासा रस्ता चालून गेले तोच त्यांना विश्रांतीची जरुरी भासू लागली. मार्गातून थोडेसे बाजूला जाऊन एका वृक्षाखाली ते बसले आणि आनंदाला म्हणाले, आनंदा, वस्त्राची घडी करून माझ्याकरता बिछाईत कर, मी थकलो आहे, काही काळ विश्रांतीची मला गरज आहे. आणि जे काही जेवण अजीर्ण झालं होतं आणि अजीर्ण जा झाल्या कारणानं भगवान बुद्धाला उलट्या होत होत्या आणि संडास सुद्धा लागली होती, त्यामुळं भगवान बुद्ध हे कमजोर झाले. आणि भगवान बुद्ध कमजोर झाल्या कारणानं त्यांना जास्त वेळपर्यंत चालणं जमत नव्हतं. म्हणून जेव्हा पावावरून भगवान बुद्ध निघाले तर तिथून निघाल्याच्या नंतर थोड्या अंतरावर गेल्याच्या नंतर भगवान बुद्धाला थकल्यासारखं वाटू लागलं. म्हणून भगवान बुद्ध रस्त्याच्या बाजूला असलेल्या एका झाडाखाली थांबले आणि आपल्या आनंदाला काय म्हणतात की या झाडाखाली एक हे बिछाना जे काही आहे ते कपडा त्या ठिकाणी आतर मला आराम करायचा आहे असं आनंदाला म्हणतात.
आणि जशी आपली आज्ञा, त्यानंतर जे काही आनंद आहे हा आनंद म्हणतो की जशी काही आपली आपली जशी आज्ञा आहे त्याप्रमाणे मी करतो. आणि त्यांच्या आज्ञेप्रमाणे त्याने वस्त्राची चौघडी करून बिछाई तयार केली. भगवान बुद्ध त्यावर आसनस्थ झाले. आसनस्थ झाल्यावर ते आनंदाला म्हणाले, आनंदा थोडे पाणी आण, तहान लागली आहे, पाणी प्यावे म्हणतो. आणि त्यानंतर आता भगवान बुद्ध बुद्धाला उलट्या वगैरे होत होता आणि उलट्या झाल्या कारणाने काय होते, तोंड सुकल्यासारखं होते. म्हणून भगवान बुद्ध त्या ठिकाणी म्हणतात की आनंदा, मला तहान लागली, मला पाणी पियाचं आहे, तर माझ्या नावाचं पाणी घेऊन ये. परंतु त्या ठिकाणी आनंदा म्हणते की कुकत्ता नदी इथून जवळच आहे, तिथे पाणी स्वच्छ, चविष्ट, शीतल आणि पारदर्शक आहे, प्रवाहात उतरणेही सुलभ व आल्हाददायक आहे. भगवंताने तिथे चलावे म्हणजे पाणी पिता येईल आणि हातपाय धुवून बरे होता येईल. आणि या ठिकाणी या जवळ एक त्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी आनंद आपल्या भगवान बुद्धाला म्हणतात की भगवान, येथून जवळच एक नदी आहे आणि त्या नदीचं पाणी खूप स्वच्छ आहे, सुंदर आहे, पिण्याला चांगलं आहे आणि तिथं आपण जाऊया. तिथे गेल्याच्यानंतर तुम्हाला पाणी बी पिता येईल, त्या नदी त्या नदीमध्ये उतरण्यासारखं बी चांगलं आहे, समजा उतरण्यासाठी जागा चांगली आहे, त्यामुळे आपल्याला तिथं जाता येईल, तुम्ही पाणी पिता येईल तुम्हाला आणि त्या ठिकाणी तुम्हाला फ्रेश होता येईल, आंघोळ सुद्धा करता येईल, म्हणून तिथं चला असं तो म्हणतो. आणि अलीकडे जे एक सरोवर आहे छोटंसं, म्हणजे त्यांच्या जवळ एक सरोवर होतं, तर त्या सरोवरामधलं पाणी गढूळ आहे, खराब आहे, ते पिण्यायोग्य नाही आहे असा आनंद म्हणतो. परंतु भगवान बुद्धाचा देह इतका दुर्बल झाला होता की नदीजवळ जाऊ शकत नव्हते आणि जवळच्या जलाशयातल्या पाण्यावर त्यांनी समाधान मानले. आणि नंतर भगवान बुद्ध हे एवढे थकले होते की आनंदानं म्हणल्याप्रमाणे की जवळच नदी आहे, त्या नदीवर आपण जाऊ असं म्हणल्यावर भगवंतानं तिथं जाण्याची कोशिश नाही केली, कारण तर भगवान बुद्ध हे खूप थकले होते. म्हणून ते आनंदाला म्हणतात की त्या नदीपर्यंत माझं येणं होत नाही, जे काही जवळ सरोवर आहे, जे काही तलाव आहे, त्या तलावामधलंच पाणी मला घेऊन ये. आणि नंतर आनंदानं त्या तलावामधलं पाणी घेऊन आलं आणि भगवंतानं तेच पाणी त्या ठिकाणी पिलं आणि त्याच्यात समाधान मानलं. आनंदाने पाणी आणले आणि भगवंताने ते प्राशन केले. थोडा वेळ विश्रांती घेऊन भगवान बुद्ध भिक्खूसह कुकत्थ नदीकडे गेले आणि तिथे आल्यावर ते पाण्यात उतरले आणि त्याने स्नान व जलप्राशन केले. दुसऱ्या तीरावरून ते बाहेर आले आणि आम्रवनाकडे त्यांनी प्रयाण केले. आणि त्यानंतर या ठिकाणी भगवान बुद्धानं आणि जे काही सर्व भिक्खू संघ असेल त्याने त्या ठिकाणी थोडा वेळ विश्रांती केली, आराम केला. आणि आराम केल्याच्या नंतर थोडं बरं वाटल्याच्या नंतर नंतर त्या कुकत्थ नदीकडे भगवान बुद्ध आणि सर्व आनंद भिक्खू हे सर्व तिकडं निघाले. आणि त्या नदीपाशी गेल्याच्या नंतर भगवान बुद्धांनी त्या नदीमध्ये उतरून त्या ठिकाणी आंघोळ केली आंघोळ केली त्या ठिकाणी फ्रेश झाले, पाणी पिले आणि त्यानंतर त्या नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावरून एका आम्रवनाकडे भगवान बुद्ध जाण्यासाठी निघाले.
तिथे पोहोचल्यावर त्यांनी बिछाईत पसरण्यास पुन्हा सांगितले, मी थकलो आहे, जरा पडावे असे वाटते. त्यांच्या आज्ञेप्रमाणे वस्त्राच्या चौघडीची बिछाईत करण्यात आली आणि भगवान त्यावर विश्रांतीसाठी आडवे झाले. आणि त्यानंतर त्या नदीमध्ये आंघोळ केल्यामुळं थोडंसं भगवान बुद्धाला फ्रेश झाल्यासारखं वाटलं, जे काही आपला थकवा आहे ते थकवा दूर झाल्यासारखा वाटला. म्हणून भगवान बुद्ध तेथून आणखी दुसऱ्या किनाऱ्यावर एका आम्रवनामध्ये राहण्यासाठी निघाले आणि आम्रवनामध्ये जाता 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 परत भगवान बुद्धाला थकवा जाणवला आणि थकवा जाणवल्यामुळं परत भगवान बुद्ध आनंदाला म्हणतात की आनंदा, एका झाडाखाली मला माझ्यासाठी एक आसन तयार कर किंवा एक बिछाई तयार कर, झोपण्यासाठी जे काही जागा आहे ते तयार कर, असं तो म्हणतो. आणि मी खूप थकलो आहे, मला आता आराम करावा वाटते, त्यामुळं त्या ठिकाणी एखादा बिछाई तयार कर, असं ते आनंदाला सांगतात. आणि काही काळ विश्रांती घेतल्यावर भगवान उठून बसले आणि आनंदाला म्हणाले, आनंदा, आपण मल्लाच्या शालवनात जाऊया, हिरवणीच्या दुसऱ्या तीरावर कुशीनारा ते उपवन आहे. आणि त्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा भगवान बुद्धानं थोडासा आराम केला. आराम केल्याच्या नंतर थोडंसं बरं वाटू लागलं. तर थोडं बरं वाटल्याच्या नंतर परत भगवान बुद्ध उठले आणि उठून भगवान आपल्या आनंदाला म्हणतात की आनंदा, आपण जे काही एक मल्लाचं शालवन आहे, जे हिरवगार आहे, निसर्गरम्य आहे, दिसाय म्हणजे चांगली स्वच्छ हवा हवा तिथं आहे आणि थंडा मोसम आहे, तर या ठिकाणी जे काही हिरवळीचं ठिकाण आहे अशा मल्लाच्या शालवनामध्ये आपण जाऊया आणि तिथं जाऊन आपण तिथं काही दिवस थांबूया, असं भगवान बुद्ध आनंदाला म्हणतात. आणि आनंदाबरोबर ते तिथे जाऊन पोहोचले व दोन साल वृक्षाच्या मध्ये आपल्या वस्त्राच्या चौघडीची बिछाईती घालण्यास सांग सांगताना आनंदाला ते म्हणाले, मी थकलो आहे, इथे पडावेसे असे वाटते. आणि परत तेथून थोडं समोर जाईपर्यंत म्हणजे त्या शाल वृक्षापर्यंत जाईपर्यंत आणखी भगवान बुद्धाला थकवा जाणवला. कारण तर भगवान बुद्धाला इकडचे जे काही जेवणामुळे जे काही अपचन झालं होतं, त्यानंतर भगवान बुद्धाला जे काही उलट्या वगैरे झाल्या त्यामुळे भगवान बुद्ध अतिशय थकले होते. त्याच्यामुळं थोडं थोडं अंतर चाललं की भगवान बुद्धाला विश्रांतीची गरज भासत होती. म्हणून जसं त्या शालवनामध्ये भगवान बुद्ध गेले तर त्या ठिकाणी जे काही दोन शाल वृक्षाची झाडं आजूबाजूला होते तर त्या झाडाच्या मधोमध आनंदाला सांगतात की या दोन्ही झाडाच्या मधोमध माझ्यासाठी आथरण तयार कर आणि मी या ठिकाणी आराम करणार आहे, असं तो आनंदाला म्हणतो. आणि त्याप्रमाणे आनंद त्या ठिकाणी आथरण करतात आणि आथरण केल्याच्यानंतर भगवान बुद्ध त्या ठिकाणी आराम करायला सुरुवात सुरुवात करतात. आणि आनंदाने बिछाई तयारी केली आणि भगवान बुद्ध त्यावर जाऊन पोहळले. आणि अशा प्रकारे जे काही शाल वृक्ष, शाल वृक्षाच्या मधोमध ज्या ठिकाणी भगवान बुद्धाला जे काही रमणीय ठिकाण होत वाटत होतं अशा ठिकाणी भगवान बुद्ध गेले आणि त्या ठिकाणी भगवान बुद्धानं म्हणजे आनंदानं भगवान बुद्धाला आथरण करून दिलं आणि त्या आथरणावर भगवान बुद्ध आराम करायला त्या ठिकाणी थांबले. आणि अशाप्रमाणे भगवान बुद्ध आपल्या या उतरत्या याच्यामध्ये किंवा शेवटच्या क्षणामध्ये एका गावावरून दुसरीकडे, दुसऱ्या गावावरून तिसरीकड, म्हणजे भगवान बुद्ध जरी थकले असतील आणि भगवान बुद्धाला जरी कळालं असेल की आता माझं जे आयुष्य आहे हे कमी राहिलं आहे, पण तरीही भगवान बुद्धानं कधीही एका जागी थांबले नाहीत. बार हमें दुसऱ्या दिवशी दुसऱ्या ठिकाणी, तिसऱ्या दिवशी तिसऱ्या ठिकाणी असे जायचे आणि ज्या ज्या ठिकाणी जमते, ज्या ज्या ठिकाणी कोणी उपासक असतील ते भगवान बुद्धाचा जो काही धम्म उपदेश आहे ते ऐकण्यासाठी तयार असतील, त्यासाठी त्या ठिकाणी भगवान बुद्ध उपदेश करत गेले. म्हणजे थोडे भगवंताला माहित होते की आपल्याकडे थोडे दिवस राहिलेले आहे, तेव्हा थोड्या दिवसामध्ये आपण थकून न जाता थोड्या दिवसामध्ये जास्तीत जास्त लोकांना आपण आपला धर्म उपदेश कसा देऊ शकतो यावर भगवान बुद्धांनी भर दिला होता. नाही तर आपल्यासारखं कोणी थोडं थकलं की घराच्या बाहेर निघत नाही, परंतु भगवान बुद्ध जेवढे थकत जास्त गेले तेवढे जास्त जे काही धम्माचा जे काही प्रसार होता करण्याचा त्यांना ध्यास लागला होता की माझ्यानंतर पुन्हा धम्माचा हे जे काही प्रचार आहे कोण करणार आहे आणि कसा करणार आहे. त्यामुळं शेवटच्या क्षणापर्यंत भगवान बुद्ध हे फक्त धर्म उपदेश देण्यासाठी फिरत राहिले, अहोरात्र फिरत राहिले. अशाप्रमाणे जे काही भगवान बुद्धाचा या ठिकाणी जे काही दुसरा भाग आहे हा भाग या ठिकाणी आपण संप संपवत आहोत.